वाळूज महानगर परिसरातील विविध शिव मंदिरामध्ये महाशिवरात्री निमित्त भाविकांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती. वाळूज महानगर परिसरात महाशिवरात्री निमित्त शुक्रवारी पहाटेपासूनच विविध शिव मंदिरात शिवभक्तांनी दर्शनासाठी रांगेत उभा राहून दर्शन घेतले.
इथं दरवर्षी महाशिवरात्रीला खूप कार्यक्रम ते चालू असतात.
हं.
सकाळपासून पूजा ते चालू असते.
बरं.
आम्ही द प्रत्येक जसं मंदिर बांधले तसं मी प्रत्येक महाशिवरात्रीला अभिषेक करत असते.
हं. हं.
आणि स सर्व परिसरातील इथले महादेव मंदिराच्या समोरील सर्व लोक आम्हाला सहकार्य करतात.
बरं.
त्यांची पण खूप मदत आहे, त्यामुळंच एवढं होतंय.
हं. हं.
एकट्याने काही सगळं होत नसतं आणि सगळे सहकार्य करतात आम्हाला.
हं, हं. बरं. आज अ, काय पूजासाठी?
आणि पूजेसाठी आम्ही स पाच वाजता आम्ही अभिषेक केला आणि नंतर पारायण ते असतं द दरवर्षी.
हं. हं.
पूजासाठी दही, दूध, तूप, हळद, कुंकू ते.
हं. हं. बरं.
महाशिवरात्रीमुळे शिवमंदिर परिसरात संसार उपयोगी साहित्याची आणि नारळ पानफुलांची दुकाने थाटल्याने या ठिकाणी छोट्या खाणी यात्रेचे स्वरूप प्राप्त झाले होते. अनेक शिवमंदिरात पहाटे शिव अभिषेक, महाआरती, सप्ताह, भजन, कीर्तन आणि महाप्रसादाचे वाटप आदी विविध कार्यक्रम मोठ्या उत्साहाने संपन्न झाले.
आज सकाळपासूनच महादेव मंदिरात महाशिवरात्रीनिमित्त भक्तांच्या लाईन लागलेल्या आहेत.
हं. हं, हं.
त्यानिमित्त आम्ही दर्शन घेण्यासाठी इथे उपस्थित झालेलो आहे.
हं, हं.
सर्व महिला या ठिकाणी हळदी कुंकू, बेल असे भगवंताला आवडेल असे पूजेचे साहित्य अर्पण करून आपापली सेवा प्रदान करत आहे.
हं. हं.
या महादेव मंदिरमध्ये नित्य नेमाने हरिनाम सप्ताह चालतो, परत महाशिवरात्रीचे कार्यक्रम होतात आणि श्रावणामध्ये देखील भाविकांची भरपूर गर्दी असते.
हं, हं. हं, हं. हं.
आणि हे मंदिर म्हणजे जिजामाता नगर मधील महादेव मंदिर म्हणून प्रख्यात आहे. आणि जवळपास बजाज नगरमध्ये मंदिराच्या स्थापना झाल्या म्हटलं तर आपल्या या महादेव मंदिरापासूनच स्थापना झालेली आहे.
हं, हं. हं, हं.
आणि गेल्या एकोणीसशे चौऱ्याण्णव म्हणजे जवळपास सतरा अठरा वर्षापासून ह्या महादेवामध्ये मी मंदिरचं गुरु म्हणून, पुजारी म्हणून काम बघते.
हं.
येथील स्वच्छता ठेवणे, दिवाबत्ती लावणे, पुन्हा पूजा अर्चा करणे ही कामे मी जवळपास चौऱ्याण्णव पासून करते.
हं. हं, हं.
आणि येथे प्रत्येक श्रावण महिन्यामध्ये सण साजरे होतात.
हं.
महाशिवरात्रीला देखील भाविकांची भरपूर गर्दी असते.
हं, हं.
आणि दरवर्षीप्रमाणे आणि सालाबादाप्रमाणे याही वर्षी आपल्या या महादेव मंदिरमध्ये महाशिवरात्रीनिमित्त याचा ज्ञानेश्वरी पारायण सोहळा आणि अखंड हरिनाम सप्ताहाचे कार्यक्रम चालू आहेत.
हं. हं.
यावेळी वाळूज परिसरातील बजाजनगर येथील लोकमान्य चौकातील पंचमुखी महादेव मंदिर, जिजामातानगर येथील हरहर महादेव मंदिर, शिवा सिद्धेश्वर मंदिर आणि आंबेडकर चौकातील काशी विश्वनाथ महादेव मंदिर आदींसह पंढरपूर, वाळूज, वळदगाव, लांजी, पिंपरखेडा, आसेगाव, आंबेलोहळ, घाणेगाव या गावातील महादेव मंदिरात शिवरात्री निमित्त शिवभक्तांनी दर्शनासाठी मोठी गर्दी केली होती.
शिवरात्रीसाठी आम्ही सात दिवसाचा सप्ताह, काल्याचे कीर्तन आणि सात दिवस अ, हरिपाठ, ज्ञानेश्वरी पारायण आणि अ, दोन टाईम पारायणासाठी येणाऱ्यांना भोजन, शेवटची सप्ताहाची सांगताचं भोजन.
हं. हं, हं. बरं. हं. हं, हं. हं.
मुख्य उद्देश म्हणजे ह्या विद्यालयाचा असा आहे की मनुष्याचं जीवन सुखी बनलं पाहिजे, शांत बनलं पाहिजे, तणावमुक्त बनलं पाहिजे, व्यसनमुक्त बनलं पाहिजे. तर त्यासाठी ह्या विद्यालयामध्ये सात दिवसीय कोर्स विनामूल्य दिला जातो. तसंच प्रत्येक वर्षी ह्या विद्यालयाद्वारे वेगळ्या वेगळ्या प्रकारे रॅली आम्ही आयोजित करतो आणि ह्या रॅलीचा जो उद्देश आहे की प्रत्येक मनुष्य आत्म्याला ईश्वराचा संदेश मिळावा, ईश्वराचं ईश्वराचा परिचय मिळावा आणि त्यांचं जीवन सुखी बनावं, शांत बनावं, हे असं ह्या विद्यालयाचं लक्ष आहे.
तसेच महाशिवरात्रीचे औचित्य साधून Aurangabad येथील ब्रह्मकुमारी ईश्वरीय विश्वविद्यालय स्थानिक सेवा केंद्रातर्फे वाळूज महानगर परिसरात रॅली काढून या रॅलीचा समारोप बजाजनगर जिजामातानगर परिसरातील महादेव मंदिराजवळ करण्यात आला. यावेळी या धार्मिक कार्यक्रमाचा समारोप ब्रह्मकुमारी वंदना यांच्या प्रवचन आणि फराळ वाटप कार्यक्रमाने करण्यात आला.